uddhav ठाकरेंना एकोणीस बंगल्यांचा हिशोब द्यावाच लागेल, किरीट सोमय्या. बातमी सविस्तर. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी शिवसेना पक्षप्रमुख uddhav Thackeray आणि त्यांच्या कुटुंबावर मोठे आरोप केले आहेत. त्यांनी आयकर विभागाची फसवणूक केल्याचा दावा किरीट सोमय्यांनी केला आहे. ठाकरेंच्या नावे एकोणीस बंगले आहेत, पण त्यांनी आयकर विभागापासून ही माहिती लपवली, असा आरोप सोमय्यांनी केला आहे. ठाकरे कुटुंबाने गायब केलेल्या बंगल्याचा हिशोब घेणार आणि तो घेतल्याशिवाय मी राहणार नाही, असे सोमय्या म्हणाले आहेत. नाशिक येथे आयोजित ब्राह्मण महासंघाच्या कार्यक्रमासाठी सोमय्या आले होते. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. uddhav Thackeray यांनी एकोणीस बंगल्यांचा हिशोब देणे आवश्यक आहे. त्यांनी त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांच्या नावावे करार केला होता. स्वतःच्या नावाने त्यांनी मालमत्ता विकत घेतली होती. मात्र आयकर विभागाला ही माहिती त्यांनी दाखवली नाही. त्यामुळे त्यांची चोरी पकडली गेली आहे. त्यांचे एकोणीस बंगले गेले कुठे? uddhav Thackeray एकोणीस बंगल्यांचा हिशोब का देत नाहीत? नऊ वर्षे त्यांनी त्यांची घरपट्टी भरली नाही. या सर्वाचा हिशोब द्यावा लागेल, असे सोमय्या यावेळी म्हणाले. तसेच यावेळी त्यांनी इतरही मुद्द्यांना हात घातला. कोरोनाबाबत चौकशी करत असताना मुंबई पालिका आयुक्तांना भीती का वाटत आहे? कोरोना काळातील ऑडिट करावेच लागणार. संबंधितांनी कुटुंबाच्या नावाने कंपन्या काढल्या आणि कमाई केली. मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांचा देखील यात समावेश आहे. सुजित पाटकर यांनी शंभर कोटींचे काम मिळवले होते. त्यामुळे यांची चौकशी झाली पाहिजे. मुंबई पालिका आयुक्तांनी आम्हाला कायदा शिकवू नये. कोरोना काळात मोठा भ्रष्टाचार झाला. दोन रुपयांची वस्तू यांनी दोनशे रुपयांना दाखवली. अकरा बोगस कंपन्या काढून खर्च दाखवला, असे आरोप सोमय्या यांनी केले आहेत.